सप्तशृंगी मातेचा विजय असो असं म्हणत म्हणत आता सप्तशृंगीमधून बाहेर पडत आहोत आणि बम बम भोले म्हणण्यासाठी आता त्र्यंबकेशकडे जाण्यासाठी निघालो आहोत. आणि आता ही गाडी आमची बाहेर गडाच्या खाली उतरायला निघाली आहे. आणि हे पायथ्याशी आम्ही आता जरासा गड उतरून हे पायथ्याशीच नाश्ता करण्याचा बेत चालू आहे,
चटई इकडे पुढे घ्या की मला बसायला येणार नाही.
तऱ्हेने चूल पेटलेली आहे आमची.
चुलीवरचा बेत. तिथं सप्तशृंगीच्या गडावर एक मोठं पठार आहे आणि तिथं हा प्रोग्राम चालू आहे.
पठार दाखव. हे सप्तशृंगीचं एरिया आहे. सप्तशृंगीच्या डोंगरावरती अजून पायथ्याशी जायचं आहे आम्ही, डोंगरावरतीच आहे. अगं पाचशे किलोमीटरवरती, पाचशे मीटरवरती फक्त आलेलो असं आम्ही इथं. एवढा मोठा पठार आहे त्या डोंगरावरती. तिथं तर ह्या काटक्या गोळा करून कुणीतरी बिचाऱ्याने एका चूल पेटवून गेलता वाटतं. त्याची दगड गावली जायची, काटक्या शोधून आणल्या सगळ्या रानातनं मी आता. आणि ही चूल पेटून एक वेळेचा खाण्याचा खर्च वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे. <laughs> बचत योजना.
बर.
हे असं चुलीवर बाहेर करून खाण्यात एक मजा वेगळी असते, ते आणि वेगळंच आहे.
म्हणून लवकर जा, म्हणजे तिथं जरा आपल्याला फिरता येईल, एन्जॉय इथं काय करता येणार, टाकले टाकले
हे तेल आहे, तेल आता मस्त कडे तापलेले आहे,
यम्मी टेस्टी टेस्टी.
यावेळी टाकलंय बघ. हे ए सी रूम बावीसशे पंचवीसशे पन्नास आहे,
मस्तपैकी तेल लावल्या.
हो नाही, गजानन महाराजांचं भक्ती निवास आहे तिथे चारशे रुपये, चारशे पन्नास रुपये,
नॉन ए सी बाराशे पन्नास आहे.
ते साधं.
साडेचारशे. साधं नाही रे, गजानन महाराजांचं शेगावचं आहे ना तसं.
चमचा दे ग,
अरे शेगाव हे ट्रस्टच आहे, ट्रस्ट.
चमचा दे.
हो, चार बेडच आहे, एक्स्ट्रा बेड तीन चार तीन बेडचं आहे, एक्स्ट्रा बेड घेऊ शकतो आपण.
चार बेड, तीन बेडचं आहे ते अठराशे पन्नास आहे, दोन बेडचं आहे ते बाराशे पन्नास आहे, नॉन ए सी.
साडेचारशे. नाही हो, एवढं नाही, साडेचारशे.
हे असं करणं वेगळं तिथे जाऊन बसायचं.
अहो पप्पा, ते रे आता जुने झाले असतील हो.
हे आता टाकले त्यांनी व्हॉट्सअपला रे, मी त्याला मागाशी रिक्वेस्ट टाकलेली ते ह्याच्यावर बुकिंग आहे यांचं व्हॉट्सअपवरच आहे.
जुने नाही, अपडेटेड आहे. गजानन महाराज भक्ती निवासला जायचं, तिथं जाऊन प्रत्यक्ष चौकशी करूया आपण काय.
अहो, तसं पण ते जाऊन राहायला लागणार.
बाराशे रुपये, पण बाराशे रुपये गजानन महाराज
बाराशे नाही, चारशे पन्नास रुपये सांगितले.
हा मम्मी, तू काय यार व्हिडिओ चालू करून ठेवलाय मला कुठं.
बंद कर चुकत नाही असं नाही, तेलाच आहे ना.
मी सांग करे व्हिडिओ.
एकदम खतरनाक.
त्र्यंबकेश्वर मंदिर गजानन भक्ती निवास बुकिंग.
दालचिनी, तमालपत्र,
पेन्शन तर तिथं आणले पेन्शन द्यायला आम्हाला.
मस्त पैकी आता हे कांदा फ्राय,
टेन्शन
राईस टाकलेला आहे मस्त की, राईस शिजत आहे आमचा.
मुगाची डाळ आणि राईस आहे हा. राईस म्हणत नाही तिकडे, भात म्हणतात, तांदूळ म्हणतात.
एकदम मस्त मस्त.
राईस झाली इकडे.
आता ह्याच्यात चमचे बुक्का काढ, अजून बटाटे कर.
हम्म.
अशा तऱ्हेने घरचा मसाला टाकत आहे आम्ही, स्पेशल वैष्णवी स्पेशल मसाला.
हा, आता जेवण करा तुम्ही.
मीठ मीठ मीठ.
मीठ घालायला इथे हे मीठ सगळं घरातनं घेऊन आलोय मी. ओके झालेले. अशा तऱ्हेने पाणी घालणार आता.
सांडशी नाही.
हे बघा,
हाय.
ही आमची चूल पेटलेली आहे सणसणीत. डाळ भाताची खिचडी करायला टाकलेली आहे. किती वाजले तरी खुशू?
साडे दहा वाजता आता म्हणजे दोन्ही वेळचं जेवण होते ते आमचं, की नाश्ता पण होतं आणि जेवण पण होते दिवसभराचं. आणि असं सुंदर. आणि ही लोक जी दिसत नाही आम्हाला बघून बिचारी इथं उतरलं खाय प्यायला, इथून लोक आमच्यासारखंच उतरलं तशी. इकडे ही सगळी बसलेत आमच्यासारखी खायला. तर खिचडी होईल की सगळं होणार आता. खिचडी झालं की असं सगळं पठार आहे इथं मोठ्याच्या मोठं.
तळाबिळा बघून आलोच तो.
आणि हा इकडं मागं डोंगर आहे वरती, असा असा डोंगर आहे वरती सप्तशृंगीचा. आणि इकडं सगळं असं जंगल आहे. तिकडं खाली इकडं असं एक तळ आहे मोठं. केल्या
बिर्याणीला उकळी फुटलेली आहे. आम्ही थोडीशी चव बघितली हा. मस्त लागायला लागले टेस्टी.
व्हेज बिर्याणी आहे.
व्हेज व्हेज माझ्यासाठी व्हेज बिर्याणी. वास मस्त आलाय हा.
मस्त अशी बिर्याणी आमची तयारी झालेली आहे, व्हेज बिर्याणी. तसं आज इकडे कर, तसं आज आमचं काय भाऊ, आज भाऊबीज आहे आणि तीन तीन चार वर्ष झालं आम्ही भाऊबीजचं जेवण हे टेरेसवरती वगैरे असं करतोय, चूल पेटवूनच चुलीवरच करतोय.
चुलीवर.
पण अनायशी आज पण भाऊबीजचं जेवण आमचं बरोबर चुलीवर झालेलं आहे. आता तरी आमची भाऊबीज साजरी होत आहे.
परंपरा.
आता आमची भैभवी लिपस्टिकचा नाम ओढून भावाला ओवाळणार आहे. वैभवी काय करायचं? लावून दिवस. तिकडं लांब चूल पेटवलेली आहे ना तिथं सावली चालू खाण्यासाठी. इकडं फोन चालूच आहे ग.
अगं प्रोफेशनल नुसतं फोन मध्ये असं अख्खा गोल आर्टिस्ट पाहिजे.
अरे रेडिओ चालू आहे.
अगो त्याला नाम कर.
हे जास्त फोन नको, हलकं वाटत.
फोटो कॅमेऱ्यात कसं ते आरती करायला दाखवायचं, आरतीचं फोटो. ही भाऊबीज अशी सप्तशृंगीच्या गडावर चालू आहे आमची.
काय करायलंय? अहो काय करायलंय?
यासाठी हा फोटो घेतलेला.
अयो,
दिसाले काय?
सध्या किती?
दिसलं का नाही?
भैया.
चल चल, त्या व्हिडिओ चालू असून दे. कॅडबरी तोंडाला लाव, तिच्या तोंडाला लाव. सिच्युएशन म्हणून काय तोंडाला लाव.
आमच्या आता बिर्याणी उघडत आहे मस्तपैकी. ओपनिंग चालू आहे बिर्याणीचं. यशी बसलेली आहेत खायला बकरी.
तिकडं ते बिर्याणीचं ओपनिंग केलं तिथं राहिले करायचं.
यशी मस्त वाफा निघत आहे. <laughs> ही माशा.
एवढा गाडा रे बाबा बरोबर.
वाव, एकदम ब्युटिफुल कलर बिलर आलेला आहे.
एवढं पार्किंग आता असं अवघड आहे आज. पण रात्री दर्शन घेतलं बरोबर अवघड झालं असतं. इथनं आता आज बाहेर पडा पण अवघड झालं असतं आता.
ही दुसरी प्लेट झालेली आहे. तिसरी प्लेट सजलेली आहे. चौथी आता राहिलेली आहे. धुतली आहे प्लेटी.
नाही.
काटा लागलेलं माशांचं कसं नाही.
एकदम मस्तपैकी चारही प्लेटी सजलेल्या आहेत अशा मस्त.
माशाचा मधमाशा चावलेलं आहे. काय सर काय सांगू.
बिर्याणी परत झाकून ठेवलेली आहे.
अशा तऱ्हेने एक वेळचा नाश्ता जेवण आम्ही एक दिवसाचं वाचवलेलं होतं. आणि हेच जर घरात असतो ना आम्ही तर किती भांडी पडली असते आणि किती कपडे आणि किती वेळा ते सिंकला हात धुतला असतं. आणि इथं आता चुलीवर करायला लागलो तेव्हापासून एकदा पण हात धुतलेलं नाही, एकदा पण भांडं एक्सटर्नल पाडलेलं नाही. आहे त्यातच सगळं केलं, आहे त्यातच खाल्लं. नाही तर वैभवीच्या आमच्या लई नखरे असं स्वच्छ.